नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. Karmala नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण रोज तापत आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह वाढला असून प्रत्येक कार्यकर्ता हा प्रचारासाठी प्रत्येकाच्या गाठी भेटी घेत आहे. अशातच राजकीय पक्षांचे देखील वेगवेगळे चित्र रोज निर्माण होत असताना दिसत आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांची निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली होती. मात्र या नियुक्तीनंतर शिवसेनेतीलच बागल गटात मात्र कमालीची नाराजी असल्याचं समोर आलं आहे आणि या नाराजीतून कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनामे देण्याचे देखील जाहीर केलेलं आहे. Karmala तालुक्यात गटातटाचं राजकारण चालतं आणि बागल व जगताप हे पारंपरिक राजकीय विरोधक आहेत. अशा स्थितीत निवडणूक प्रभारी म्हणून जगताप यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि जगताप गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील ठरले आहेत, नगरसेवक पदाचे देखील उमेदवार ठरलेले आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या माध्यमातून येथे जगताप यांना बळ देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार हे दिग्विजय बागल होते. मात्र त्यानंतर काही दिवसातच चिवटे आणि बागल यांचा संघर्ष तयार झाला आणि त्यानंतर जगताप यांनी शिवसेनेत प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत जगताप हे आमदार नारायणआबा पाटील यांच्या बरोबरती होते. त्यांनी पाटील यांना पाठिंबा दिला होता. मात्र पुढे कालांतराने त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यामुळे त्यांचं महत्व शिवसेनेत वाढत गेलं. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बागल गटाला एक आशा होती की या निवडणुकीमध्ये आपल्याला देखील मानाचं स्थान दिलं जाईल, अशी एक आशा कार्यकर्त्यांमध्ये होती. त्यांनी गावागावांमध्ये कार्यकर्ते वाढवण्याचा प्रयत्न केला, अनेक ठिकाणी शाखा काढल्या. मात्र निवडणुकीमध्ये त्यांना मानाचं स्थान मिळालं नसल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये तयार झाली आणि त्याचा संताप आज दिसून आला. बागल गट यांच्या कार्यालयात दिग्विजय बागल यांच्या समर्थकांची एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये काही कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत राजीनामा देण्याचं जाहीर केलेलं आहे. मात्र या राजीनाम्याचा या निवडणुकांमध्ये किती परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत ते आपण पाहणारच आहोत. मात्र निवडणुकीच्या तोंडावरती या संतापाने शिंदे यांच्या शिवसेनेत मात्र दोन गट असल्याचं उघड झालं आहे. कारण दिग्विजय बागल हे विधानसभा निवडणुकीचे उमेदवार होते. त्यानंतर मात्र आता जगताप यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आणि या दोघांमधलं शीतयुद्ध आपल्याला पाहायला मिळालं. चिवटे यांचा संघर्ष देखील आपल्याला अनेकदा पाहायला मिळाला. मात्र यामध्ये जगताप यांच्यावरतीच निवडणूक प्रभारी म्हणून शिवसेनेनं जबाबदारी दिली. त्याचा हा शिवसेनेतील बागल गटाच्या समर्थकांमध्ये संताप असल्याचं दिसत आहे. त्यांनी नेमका काय काय भावना व्यक्त केल्यात आपण ते पाहणारच आहोत. मात्र याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसा होईल हे देखील आपल्याला पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. निकालामध्ये याचा काय परिणाम होणार का हे देखील खूप महत्वाचं ठरणार आहे. फक्त राजीनामा दिला म्हणजे झालं असं होणार नाही, तर तसं मतामध्ये सुद्धा तसं चित्र दिसावं लागेल. कारण भाजपनं करमाळ्यात नगरपालिका निवडणुकीत कमळ या चिन्हावरतीच निवडणूक लढवायची असं जाहीर केलेलं होतं. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील लवकरच जाहीर होईल आणि तो कमळ या चिन्हावरच असेल असं भाजपचे जिल्हा निवडणूक प्रमुख जे आहेत ते आमदार कल्याण शेट्टी यांनी सांगितलेलं होतं. याबाबत त्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील घेतल्या होत्या. त्यांच्या अजून नावं निश्चित झालेली नाहीयेत, मात्र 1-2 दिवसात होतील. माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी देखील ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातूनच लढायचं असं जाहीर केलेलं होतं आणि शिंदे हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे समर्थक आहेत, ते राष्ट्रवादीमध्येच आहेत आणि अशा स्थितीत राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्र येऊन या निवडणुकीत उतरतील असं सध्या तरी चित्र आहे. लवकरच त्यांचा उमेदवार ठरेल. मात्र जगताप यांच्या माध्यमातून शिवसेना ही स्वतंत्र लढेल असं सध्याचं तरी चित्र आहे. कारण बागल यांचे जे समर्थक आहेत त्यांनी देखील सामूहिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी जे सभासद नोंदणी केली होती ते देखील राजीनामा देणार आहेत अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. याचा परिणाम होणं खूप महत्वाचं आहे. नुसताच राजीनामा देऊन चालणार नाही, तर येणाऱ्या निवडणुकीत त्याचा किती परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे. याबाबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे व माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या देखील भूमिका महत्वाच्या राहणार आहेत. कारण त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचा अर्ज देखील दाखल केलेला आहे. याशिवाय इतर देखील अर्ज दाखल केलेले आहेत आणि आजच बागल यांच्या समर्थक शिवसैनिकांनी राजीनामा देण्याचं देखील जाहीर केलेलं आहे. नेमके त्यांच्या भावना काय आहेत हे आपण पाहू.
2024ची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आपण या चालू वर्षात गावोगावी मिळून 55 शाखांचं उद्घाटन केले.
सर्व ठिकाणी आपण शाखा खोलले आणि 20,000 सक्रिय सभासदांची नोंदणी केली होती. आम्ही आज या घडीला सर्व शाखा प्रमुख या शाखा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहोत.
नगरपालिकेचे निवडणूक असो किंवा काही पक्ष पातळीवरचे निर्णय असो, या कोणत्याही निर्णयामध्ये सन्माननीय आमचे नेते दिग्विजयभाई यांना शिवसेना पक्षाच्या राज्य पातळीवरील काही पदाधिकारी असतील, जिल्हा पातळीवरील काही पदाधिकारी असतील, यांनी कोणत्याही निर्णयात विचारात न घेतल्यामुळं आम्ही आमच्या सर्व शाखा प्रमुख यांची बैठक घेऊन आम्ही असं ठरवलेलं आहे की जर आपल्या नेत्याला या पक्षात विचारात घेत नसतील तर आपण त्या पक्षात थांबून काहीच उपयोग नाही. त्यामुळे आज आम्ही या 55 शाखा अध्यक्ष, सगळे शाखेचे पदाधिकारी राजीनामा देत आहोत आणि 20,000 सभासद नोंदणी सभासदांचे राजीनामे पोस्टाने मुंबई ते बाळासाहेब भवन येथे पाठवत आहोत. आणि आम्ही सर्वांच्या वतीने नेत्यांना एकच आग्रह करणार आहे की तुम्ही सुद्धा या पक्षाचा लवकरात लवकर राजीनामा देऊन या पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करू.
जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अधिकृत पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात काम केलेले शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या गटाच्या उमेदवाराचा प्रचार करून त्यांना मताच्या रूपाने पाठिंबा देणारे अशा माणसाच्या हातामध्ये निवडणूक कालावधीमध्ये ऐन वेळेला नगरपालिकेच्या निमित्तानं ज्या पक्षीय पातळीवरून ज्या नेमणुका झाल्या त्या नेमणुका करत असताना कुठल्याही प्रकारचं आमच्या नेत्याला विश्वासात घेतलं नाही. जाणून बुजून दिग्विजय भैया बागल यांना टार्गेट करण्यासाठी जिल्ह्यापासून ते राज्यापर्यंतचे जे इतर नेते मंडळी आहेत, एकनाथ शिंदे साहेब सोडून बाकी पक्ष संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी तसं जाणून बुजून दिग्विजय भैया बागल यांना सातत्यानं डावलण्याचं काम केलं आहे.